श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वतेभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. जयद्रथाच्या मृत्यूने हतबल झालेल्या धृतराष्ट्राने संजयाला या युद्धात कोणाचा जय होईल असा प्रश्न केला. तेव्हा तो परखडपणे म्हणाला, म्हणजे कोण? संजय. महाराज, जेथे कृष्ण अर्जुन तेथे जय. ते ऐकून धृतराष्ट्र गप्पच बसला. इकडे कुरुक्षेत्रावर युद्ध चालूच होते. कृपाचार्य व द्रोण यांच्याशी युद्ध करावे लागते म्हणून अर्जुन व्यथित होता. याबद्दल तो दुर्योधनाला दोष देत होता. सात्यकी आणि कर्ण एकमेकांशी निकराने लढत होते. कर्णापाशी वासवी शक्ती असल्यामुळे कृष्णाने अर्जुनाला त्याच्या प्रतिकारासाठी जाऊ दिले नाही. सात्यकी जखमी होताच युधामन्यू, द्रुपद व उत्तमौजा यांनी कर्णावर चढाई करून त्यास जर्जर केले. भीमाने आतापर्यंत एकतीस कौरवांना ठार केले होते. त्यातच जयद्रथाचा घात झाला. त्यामुळे संतापलेल्या दुर्योधन द्रोणांना पांडवांचे पक्षपाती म्हणून अनेक प्रकारे टाकून बोलला. तेव्हा द्रोण म्हणाले, दुर्योधना मूर्खा, द्रौपदीची विटंबना केलीस तेव्हा कृष्णाने मी कौरव कुळाचा संहार करीन अशी प्रतिज्ञा केली होती, ती विसरलास वाटतं. ही सर्व तुझ्याच कृतकर्माची फळं आहेत. तुला मैत्रेय, व्यास, विदुर यांनी समजावले, तू त्यांचे ऐकले नाहीस, मग आता कशाला रडतोस? तेव्हा कृष्णाने दुर्योधनाला बाजूला नेऊन त्याचे सांत्वन केले. कर्णाने दुर्योधनाला बाजूला नेऊन त्याचे सांत्वन केले. त्यामुळे दुर्योधनाला धीर आला. त्याने रथारूढ होऊन पांडवांच्या सेनेवर त्वेषाने हल्ला केला. द्रुपद, धृष्टद्युम्न, भीम, नकुल, सहदेव, धर्म, सात्यकी आदींना बाणांनी घायाळ केले होते. त्या दिवशी सूर्यास्त होऊनही युद्ध चालूच राहिले. दुर्योधनाच्या माराने संतापलेल्या भीमाने त्यांच्या दीर्घबाहू, दुर्मुख व दुष्कर्ण या तीन बंधूंचा शिरच्छेद केला. कर्णाने टाकलेल्या शक्तीलाही त्याने जुमानले नाही.
द्रोणाने पांडव सेनेचा प्रचंड संहार चालविला. तेव्हा घटोत्कच मोठ्याने गर्जना करून राक्षसांची प्रबळ सेना घेऊन धावला. त्याने द्रोणांना रोखले. अंजन पर्व हा घटोत्कचाचा पुत्र, त्याने अद्भुत पराक्रम केला. कर्णाने त्याचा वध केला म्हणून खवळलेल्या घटोत्कचाने कुरु कुरुवीरांना अक्षरशः झोडपून काढले. त्याच्या प्रखर हल्ल्यामुळे कोणाचाच निभाव लागेना. त्या भयंकर दुष् दुष्मकी चक्रीमध्ये अश्वत्थाम्याने द्रुपद पुत्र सुरथ आणि शत्रुंजय तसेच कुंती भोजांच्या दहा पुत्रांना मारले. सात्यकीने सोमदत्ताला, भीमाने शकुनीच्या चार पुत्रांना आणि बाल्हिकासह दुर्योधनाच्या दहा बंधूंना कंठस्नान घातले. युधिष्ठिराने कर्णाचे चार पुत्र व हजारो वीरांसह अनेक राजे ठार केले. रात्रसमयी मशालींच्या प्रकाशात युद्ध झाले. कृतवर्मा आणि युधिष्ठिर, कृप आणि अर्जुन, द्रोण आणि विराट एकमेकांना भिडले. ते भयंकर युद्ध पाहण्यासाठी बिभीषण स्वतः तेथे आला. त्या रात्री भीम, सहदेव, विराट यांनी प्रचंड पराक्रम केला. द्रोणांनी विराटाचे सुबाहू, बलबाहू, वीरसेन, मणिमंत आणि सुकर्ण या पाच पुत्रांना मारले. विराटाचा शिरच्छेद केला. त्यामुळे पांडव सेनेत मोठा हाहाकार माजला. द्रोणांनी द्रुपदाला मारले तेव्हा पांडवांनी सेना प्राणभयाने रणांगणातून पळू लागली. पांडवांची सेना घटोत्कचाने त्यांना माघारी वळवून कौरवांच्या सेनेत घुसून प्रचंड धुडगूस घातला. मायावी युद्ध करून द्रोण, कर्ण, अश्वत्थामा व असंख्य महावीरांना अक्षरशः हतबल केले. घटोत्कचाची दारुण माया पाहून कौरव सेना दशदिशांना पळू लागली. तेव्हा चिंतामग्न दुर्योधनाने घटोत्कचाला आवरण्यासाठी कर्णाला विनंती केली. तेव्हा कर्णाने अर्जुनासाठी राखून ठेवलेली वासवी शक्ती प्रगट केली. तिच्या तेजाने ब्रह्मांड झाकाळून गेले. उभय पक्षी वीर आणि युद्ध पाहण्यासाठी जमलेले देव दश दिशांना पांगले. कर्णाने न्यासयुक्त मंत्र जप करून ती शक्ती घटोत्कचावर सोडली. तेव्हा हजारो धरणी कंप झाले. तिच्या कडकडाटाने आकाश मंडल हादरले. ती वासवी शक्ती घटोत्कचाचे हृदय भेदून गेली. मेरूचा कडा कोसळावा तसा घटोत्कच खाली कोसळला.
परते समयी मरते समयी त्याने आपले शरीर खूप मोठे केले आणि तो कौरव सैन्यावर धाडकन पडला. त्याच्या देहाखाली हजारो कुरुवीर दडपून गेले. त्यानंतर कर्ण व द्रोणांनी त्याच्या असुर दलावर प्रखर शरवर्षाव करून त्यांना पळवून लावले. घटोत्कचाच्या वधाने आनंदित झालेल्या कौरवांनी जयवाद्ये वाजविली. पांडव पक्षात शोकसागराला भरती आली होती. भीम पुत्र निधनाने फारच दुःखी झाला होता. तेव्हा अर्जुनावरचे भावी प्राण संकट टळले असे सांगून कृष्णाने सर्वांचे सांत्वन केले. वासवी शक्ती गेल्यामुळे आता अर्जुनाचा वध करणे शक्य होणार नाही म्हणून कर्ण पश्चाताप करीत होता. रात्र संपायला थोडासाच अवधी शिल्लक होता. द्रोणांचे निकरांचे युद्ध व त्यांनी पांडव सेनेची केलेली हानी लक्षात घेता त्यांना आवरणे गरजेचे होते. म्हणून कृष्णाने एक एक युक्ती केली. भीमाने अश्वत्थामा हत्ती मारला असताना त्याने द्रो द्रोणपुत्र अश्वत्थामा मेला अशी कांडी उडविली. तेव्हा अश्वत्थामा हताहा असे ओरडून पांडव सैन्य जयवाद्ये वाजवू लागले. ते ऐकून द्रोण संभ्रमात पडले, दचकले. आपला पुत्र चिरंजीव असताना मेलाच कसा हेच त्यांना कळेना. खात्री करून घेण्यासाठी ते त्वरेने सत्यवचनी धर्मापाशी आले आणि त्यालाच विचारणा केली. तेव्हा तो म्हणाला, अश्वत्थामा मेला हे वृत्त खरे आहे. मग हळू आवाजामध्ये म्हणाला, पण तो नर आहे की हत्ती हे मला माहीत नाही. जयवाद्यांच्या गर्जरामुळे धर्मांचे नंतरचे वाक्य त्यांना ऐकू गेले नाही. आपल्या पुत्राला रणात वीरमरण आले असे समजून ते दुःखाने कुरुसेनेत परतले. त्यांनी धनुष्यबाण खाली ठेवले, मग दृढासन घातले व डोळे मिटले व योग बलाने प्राण सोडीतच होते. तेवढ्यात धृष्टद्युम्नाने तेथे येऊन त्यांचा शिरच्छेद केला. त्यांच्या निधनाने दोन्ही पक्षात मोठा हाहाकार माजला. पांडवांनी खूपच शोक केला. अर्जुनाने सात्यकी धृष्टद्युम्नाचा वध करण्यासाठी सरसावले.
पण कृष्णाने त्यांना आवरले. पितृछत्र हरपले म्हणून अश्वत्थाम्याने खूप शोक केला. कृपाचार्य, दुर्योधन व कर्णाने त्यांचे सांत्वन केले. त्याला द्रोणाचार्याच्या वधाचा सूड घेण्यास सांगितले. पांडवावर संतापलेल्या अश्वत्थाम्याने त्यानंतर घोर संग्राम मांडला, पण अर्जुनाने पराक्रमाची शर्त करून त्याला पळवून लावले. अश्वत्थामा तेथून थेट सरस्वती नदीच्या काठी गेला. तेथे पांडवांच्या नाशासाठी तपश्चर्या करू लागला. तेव्हा व्यासांनी त्याची भेट घेतली व म्हणाले, नर आणि नारायण दुष्टांचा नाशासाठी कृष्णार्जुनांच्या रूपाने अवतरले आहेत. कोणताही देव त्यांच्या संहारासाठी तुला वरदान देणार नाहीत, पण तू भित्र्यासारखा युद्ध टाकून पळालास म्हणून वीर तुलाच हसतील. त्यापेक्षा तू युद्ध करून पुरुषार्थ दाखव. ते ऐकून अश्वत्थाम्याचे मतपरिवर्तन झाले. तो रथारूढ होऊन पुनश्च लढण्यासाठी कुरुसेनेत आला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.